मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण नशिबावर विश्वास ठेवत असतील. नशिबावर विश्वास ठेवावा की नाही हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. सध्या कुत्र्याचा असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. नक्की काय आहे तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल होत असलेला व्हिडिओ पुराच्या पाण्यातील आहे. या पाण्यात कुत्रा वाहून जाताना दिसत आहे. तो बाहेर येण्यासाठी प्रयत्न करतो, पण बराच वेळ त्याला बाहेर येता येत नाही. मध्येच तो पाण्यात बुडतो आणि पुन्हा वर येतो. नंतर तो पाण्यावर वाहत जात जात कोपऱ्यावर येण्याचा प्रयत्न करतो. बाजूला असलेल्या कचऱ्याचा आधार घेत तो आपला जीव वाचवतो. मात्र एवढंच पुरेसं नव्हतं. दरम्यान ओढ्याच्या भिंतीवरून त्याला वर चढता येत नसतं. कुत्रा भिंतीवर चढण्याचा प्रयत्न करतो, पण परत तो खाली पडतो. त्यानंतर तिथे एक व्यक्ती येते आणि दोरीच्या साहाय्याने त्याला वर काढते. या व्यक्तीने दाखवलेल्या तत्परतेमुळे या कुत्र्याचा जीव वाचला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. आज या व्यक्तीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.